घेत तिकडे, नुसतं काम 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 काम. सकाळी उठलीपासून माया मागं नुसतं काम, नुसती आवाज देते सासूबाई मले. मायवाल्या एकटीचं नुसतं नाव त्याच्या तोंडात बसलं. त्या काजलले आवाज देत नाही, बिंदूले आवाज देत नाही. तीन तीन सुना आहे घरी, मायच मागं सारे काम लावते सासू. सारं कामवाली बनवून टाकलं बापा मले. दोन्ही टाइमचा स्वयंपाक तूच कर, भांडे तूच घास, एवढ्या जणाचे कपडे तू धुईन. त्या बसल्या महाराणी दोघी जणी मस्त आराम करत तिकडं. आणि मी काय इथं कामवाली आहे का? मला का पगारावर ठेवलं का? नवरा तर काही बोलतच नाही आणि त्याला तर काही अक्कलच नाही. बैलच आहे माय नवरा तर, आणि बायकोचं ऐकत नाही, काही नाही. माईचाच लड्डू झाला तो आता तर. नीर सविता हे कर आणि सविता ते कर, मायच मांग. मला बी आवाज उठवता येते म्हणलं. हो, मी काही नोकरानी नव्हे इथं काम करायला लावून ठेवलं माय मांग. स्वयंपाक कर, चहा कर, हे कर आणि ते कर. काय समजून ठेवलं मले? नुसतं एकाचा जीव खाणं, एकाचा जीव खाणं. नीरा मला कटपुतलीवानी फिरवते बोटावर. हो ना, नीरा मी बर्दाश्त करून राहिली म्हणून. मायवाला बी जीव आहे, मी का मशीन होय का? सुरू झाली तर नीरा सुरू झाली काम कराले, सारे काम मायच मांग. हो, मशीन बी गरम होते, मी का थकत नाही का? आणि चला बा, एक ते प्रेग्नेंट आहे मोठी, तिथं जाऊ दे, पण हे लाईनी लाईनी तशीच आहे. लहान माय लाडाची सासूच्या, ते कामाला लागली का सासू तिला बोलावून घेते आणि म्हणते मोठी आहे प्रेग्नेंट, लाईनीले म्हणते तू काम करू नको, आणि मला करा लागते सारे काम. सविता हे काम कर, सविता ते काम कर. सारी परेशान झाली बाबा मी या सासूबाई मायवाल्या. आणि थोडंसं बोललं का मग माहेरची धमकी देते माईवाली सासूबाई मले. माहेरी पाठवण म्हणते तुले. माहेरीच राहिलं असतं तर लग्न कायले केलं असतं? लग्न करून कायले आली असती यायच्या घरी मी? करा यायचे काम मग, हे काम करा, ते काम करा. आज काम करतच नाही, बसूनच राहतो इथं.
काऊन, काय झालं व सविता? आता कायची तुई कटकट सुरू आहे? जरा उगी राहता येत नाही का तुले मटमट केल्याशिवाय? हा, निस्ती राहते बडबड करत, शांत राहताच येत नाही, नाही तुले?
हो, तुम्हाला वाटते मी कटकट करतो? नाही बोलते, त्याचं तोंड दिसते. चुपचाप राहून काय करू मग मी? त्या कामं नाही करत आणि चुपचाप राहते, त्याचं काही नाही दिसत. आणि मी कामं करतो, सारं काही हे करतो आणि माहीत दिसते तुम्हाला.
काऊन, तुले कोणी काही बोललं काय? हा, काही बोललं काय तुले कोणी?
नाही, काऊन बोलन मले कोणी? हा, तुम्हाला पाहिजे ना मस्त शौक कराले तिकडं, डाय कराले तिकडं. हा, तुम्ही मस्त मजा करत राहता बाहेर आणि मी निरा काम करत राहतो घरामध्ये. हो, हाव मी काम कराले कामवाली बाई.
एवढं खुपलं का तुले मी डाय केलेलं? बाजारामध्ये गेलतो, तिकडं केलं, डाय केलं, मिशी काढून आलो, दाढी काढून आलो, ते तुले खुपून राहिलं का? शोक करून आले म्हणून सांगून राहिली मले. मी थोडी म्हणलं तुले शोक करू नको, तू जा पार्लरमध्ये जाऊन ये, कर.
हो, पार्लरमध्ये जाले टाइम आहे मायपाशी? मीच करू का स्वयंपाक, मीच करू का सारे काम? मला सांगून राहिले पार्लरमध्ये जा. हा, सारे काम तर मला करा लागते. त्या राहते दोघी जणी तिथं. हा, कोणी काही म्हणतही नाही त्या दोघीले. अन तुमची आई तर आईच आहे, ते बी काही म्हणत नाही माई सासू त्याले. मलेच म्हणते सविता हे कर, सविता ते कर.
काऊन, त्या दोघी करू नाही लागत का तुले? हा, काजल करू लागते, बिंदू करू लागते, करू नाही लागत तुले काही काम?
तूच करतं काय सारे काम?
कुठं, गेल्या 4-5 दिवसापासून त्या थोडी करून राहिल्या, लागू लागल्या मला कामं. मीच करून राहिली ना एकटी, मीच करत हाव. ते बिंदू वहिनीले तर जरा आता हेच आहे म्हणा, निमित्तच आहे. पण काजल जराशी आली का तिला सासूबाई बोलावून घेते, राहू दे म्हणते तू, करू दे म्हणते सविताले सारे कामं. मग काय तर सारे कामं मलेच करून करा लागत आहे. हो, काम करून थकून गेली मी. दोन्ही टाइमचा स्वयंपाक करा, कामं करा, थकून गेली मी कामं करू करू, सारी कंबर दुखून राहिली मायवाली. स्वयंपाक स्वयंपाक तिन्ही टाइम मायच मांग.
आता काय करू मी, तू सांग. तुझ्यासाठी माझ्या आईशी झगडू मी? हा, काय करू?
तुम्ही कायले कामासाठी तुमच्या आईशी झगडान? हा, मी तर अशीच हाव कामवाली बाई, कामं करायला हाव मी. आणि तुमची आई जास्त इम्पॉर्टंट आहे तुम्हाला मायापेक्षा.
ते तर आहेच ना, जन्म दिला म्हणलं माय मायनं मले, आहे नाही तर का इम्पॉर्टंट माई आई मले? तू तर आताची संगती झाली, माई आई होय म्हणलं, जन्म दिला माई आईनं.
मी तर तुम्हाला मरेपर्यंत सोबत हाव ना. मला सांगून राहिले तुम्ही ते इम्पॉर्टंट आहे, हे इम्पॉर्टंट आहे.
जास्त बोलू नको, पटर पटर करू नको. चाल घे आणि काय बनवलं ते वाढ मले. वाढ बरं लवकर सविता, भूक लागली मले, वाढ लवकर.
मी नाही वाढत, जा तिकडं, मागा तुमच्या आईले वाढून, मी नाही वाढत. मी तर थकली उभी राहू राहू, स्वयंपाक केला, भांडे घासले, सारे कामं केले, थकून गेली मी. आता काही करत नाही मी. आता मी नाही, जा तुम्ही जा आणि स्वतःच्या हातानं घेऊन खा, नाही तर मी काही करत नाही आता. जा तुम्ही, थकली मी. मी तर काही निघतच नाही आता इथून, इथंच राहतो. थकली मी, इथंच राहतो आता मी. खोलीमध्ये झोपतो, इथंच राहतो, निघतच नाही मी आता इथून बाहेर.
चल आणि पटकन चाल आणि काय बनवलं ते वाढ मले पटकन, चाल तिकडं.
माय मांग काही लागू नका तुम्ही, मागा कोणाला वाढून आणि माय काही नाट नका करू तुम्ही, जा.
दे ना मले वाढून दे म्हणून राहिलो ना.
काय तुम्हाला सांगून राहिली, मला काही जिदिले आणू नका तुम्ही, मायवाला डोकं आहे गरम. हा, आता सांगून राहिली तुम्हाला, माय मांग कटकट लावू नका.
मग का आता वाढून नाही देशील का तू मले?
स्वयंपाक करू करू थकून गेली मी. दोन्ही टाईम तिन्ही टाईम मला स्वयंपाक करा लागते. मी नाही देत वाढून मग काही नाही करत मी.